अवधूत चिंतन shreeswamisamarth. आज महाअष्टमीपासून वर्षभर'या'५राशींच्या घरी नांदणारलक्ष्मी, सिद्धी व रवी योग तुमच्या राशीला काय देणार? महाअष्टमीपासून या राशीचा सुवर्णकाळ सुरू होईल असं म्हणायला हरकत नाही. या नशीबवान राशी कोणत्या व त्यांना नेमका कसा लाभ होऊ शकतो हे पाहूया. चैत्र नवरात्रीतील सर्वात महत्त्वाची अशी महाअष्टमी तिथी आज असणार आहे. अष्टमीच्या दिवशी अनेक ठिकाणी कन्यापूजन व होमहवन करण्याची पद्धत आहे. या दिवशी माता दुर्गा कन्येच्या रूपात भक्तांच्या भेटीस येऊन त्यांना आशीर्वाद देते असं म्हणतात. आजच्या या शुभतिथीला ग्रहांच्या स्थितीनुसार व पंचांगाच्या माहितीनुसार काही दुर्लभ योग सुद्धा तयार होत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आज महाअष्टमीला सर्वार्थ सिद्धियोग व रवियोग तयार होत आहेत. अष्टमीच्या दिवशीच हे योग बनल्याने पुढील वर्षभर टिकेल असा लाभ काही राशींना होऊ शकतो. महाअष्टमीपासून या राशींचा सुवर्णकाळ सुरू होईल असं म्हणायला हरकत नाही. या नशीबवान राशी कोणत्या व त्यांना नेमका कसा लाभ होऊ शकतो हे पाहूया. पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या मंडळींना 16 एप्रिलपासून अच्छे दिन अनुभवता येणार आहेत. आपल्या कुंडलीत धनलाभाचे प्रबळ योग निर्माण होत आहेत. अडकून पडलेली कामे मार्गी लागू शकतात. त्यामुळे डोक्यावरील ताण बाजूला होईल. संपत्तीत वाढ होण्यासाठी पूर्वी गुंतवणुकीचे मोठे योगदान असेल. दानातून पुण्य लाभेल. तुमच्या ऊर्जेला वेगळीच गती लाभू शकते. दुसरी राशी आहे कर्क राशी. महाअष्टमीला तयार होणारे योग हे तुमच्या राशीला करिअरसाठी लाभदायक ठरणार आहेत. आर्थिक मिळकत वाढीस लागेल. नवीन लोकांशी गाठीभेटी होतील, ज्यांच्या रूपात आनंद तुमच्या आयुष्यात प्रवेश घेणार आहे. माता दुर्गा तुमच्या हस्ते इतरांची मदत घडवून आणू शकते, ज्यामुळे तुम्हाला आनंद व समाधान अनुभवता येऊ शकते. तिसरी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या मंडळींना आयुष्यात वेग व स्थैर्य दोन्ही एकाच वेळी अनुभवण्याची संधी देणारा असा हा कालावधी असणार आहे. आपल्याला मानसन्मान मिळेल असे एखादे काम पूर्ण होईल. तुमच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. एखाद्या दूरच्या प्रवासाची संधी मिळू शकते. ऊर्जा टिकून राहील. तुमच्या बुद्धी चातुर्यात भर पडेल. या माध्यमातून आपण शत्रूवर मात करू शकाल.
चौथी राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या मंडळींना हा शुभयोग व दिवस धनसंपत्ती देऊन जाईल. पुढील वर्षभराच्या संकटांना व चिंतांना हलके करेल. इतका लाभ या कालावधीत आपल्याला होऊ शकतो. करिअरमध्ये मोठा बदल घडवण्याची सुवर्णसंधी आपल्याला मिळू शकते. आपल्या जवळच्या मंडळींशी नाती घट्ट होतील. पाचवी राशी आहे मीन रास. मीन राशीच्या मंडळींना हा शुभयोग म्हणजे एकार्थी आश्चर्याचा धक्का असणार आहे. तुम्हाला अचानक पैसे व प्रेम वाढताना दिसेल. तुम्ही स्वतः भारावून जाल. इतकी प्रगती या कालावधीत तुमच्या नशिबात लिहिलेली आहे. हुरळून जाऊ नका व कष्ट करत राहा. या महाअष्टमीपासून संपूर्ण वर्षभर तुमच्या प्रगतीची व भरभराटीची चिन्हे आहेत. आर्थिक समस्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझा बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.